सूत्र 271. ज्ञः सचिंतीपि निश्चिन्तः सेन्द्रियोऽपि निरिन्द्रियः स बुद्धिरपि निर्बुद्धिः साहंकारो नहंकृतिः. ज्ञानी पुरुष चिंतायुक्त असूनही चिंतामुक्त असतो. इंद्रिय असूनही इंद्रियरहित असतो. बुद्धी असूनही बुद्धिविहीन आणि अहंकार असूनही अहंकार शून्य असतो. नाथ सांगतात, ज्ञानी पुरुष ह्या भौतिक जगात वावरत आणि वर्तत असल्यानं इथले नियम त्याला लागू होतात, परंतु तो त्यांच्या बंधनात अडकलेला नसतो. इथे व्यवहार करताना त्यालाही अनेकदा आर्थिक, कौटुंबिक, मानसिक, सामाजिक समस्यांना तोंड द्यावं लागतं. त्यातून संघर्षाची स्थिती निर्माण होते. चिंता वाटावी इतपत ती गंभीरही होऊ शकते. सामान्य माणूस अशा वेळी त्या चिंतेत पार बुडून जातो. त्याचं आयुष्य त्या चिंतेनं व्यापून जातं. अशा परिस्थितीत तो काही वेळा त्यातून बाहेर पडण्यासाठी विवेकाचा हात आणि साथ सोडून अविचाराच्याही मागे जाण्याची शक्यता वाढते. मात्र ज्ञानी पुरुष अशा वेळीही आपल्या मन बुद्धीला स्वतःच्याच ताब्यात ठेवतो. शरीर आणि इंद्रियांना आवर घालतो. शांत मनानं आणि स्थिर बुद्धीनं आणि विवेकाच्या साक्षीनं कृती करून चिंताजनक परिस्थितीतून सहज बाहेर पडतो. चिंतेवर सहज विजय मिळवतो. स्वतः तिच्या ताब्यात जात नाही. इंद्रियांपासून रस, रूप, स्पर्श, गंध, श्रवण यांचं सुखही उपभोगतो. मात्र सामान्य माणसाप्रमाणे त्या सुखाच्या प्राप्तीसाठी बेचैन होऊन धडपडत धावत सुटत नाही. तो इंद्रिय सुखांचा आस्वाद जरूर घेतो, मात्र त्यात आसक्ती नसते, वासनापूर्तीची भावना नसते. इंद्रिय सुख घेण्यातही त्याचा विवेक जागृत असतो. तो आसक्ती आणि वासनेचा कधीच गुलाम होत नाही. बुद्धीला विवेकानं आणि सम्यक विचारानं ताब्यात ठेवतो. सर्वच कृती आणि कर्मांमधील कर्तेपणाची भावना गळून पडल्यानं तो कर्ता असूनही अकर्ताच होतो. कर्मांच्या बंधनात अडकत नाही.
कर्म केल्या क्षणीच तो त्यातून मोकळा होतो, कारण ते कर्म तो पूर्णपणे निरपेक्ष भावानं करत असतो. त्यात कोणतीही अपेक्षा आणि अहंकार पूर्ती नसते. त्याला अहमची जाण असते, पण अहंकार नसतो. त्याला स्वरूपाचं पूर्ण भान आणि ज्ञान असतं. त्यामुळे तो मन, बुद्धी, अहंकार यांनी भरलेल्या आणि भारलेल्या शरीर नावाच्या चौकटीतून पलीकडे पार गेलेला असतो. वासना, विकार, आसक्ती, अहंकार यांच्यापासून सर्वथैव मुक्त झालेला असतो. तो आत्मरूपाशी एकरूप झाल्यानं वैश्विक स्पंदनात विलीन होतो. त्याचं स्वतंत्र आयुष्य असतं. असा स्वतंत्र स्वाधीन आत्मज्ञानी पुरुष नेहमीच शोभून दिसतो, असं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत.